रुक्मिणी आई साहेबांची साडी घातली आणि भलं मोठं कुकू लावलं आणि विठाबाई झाला. विठाबाई विश्वंभरे भवच्छेदके. पांडुरंग झाला, पांडुरंग विठाई झाला. आणि साडी नेसून पहाटे 3 वाजता जनीच्या घरी नामदेवरायांच्या घरी आला. आणि नामदेवरायांच्या घरी येऊन त्याने पातेलं भरून पाणी असं चुलीवर ठेवलं गड्या गरम करायला. पातेलं भरून पाणी गरम करायला ठेवलं, पाणी गरम केलं. जनाबाईला 4 वाजता हा उठवलं आणि 4 वाजता उठून जनाबाईला हात धरून बाहेर दगडावर आणून बसवलं. आणि आता स्वतःच्या हाताने जगाच्या बापांनी ते पाणी गरम केलं, त्याच्यामध्ये गार पाणी मिसळवलं. आणि आता जनाबाईच्या डोक्यावर परमात्मा एका हाताने पाणी टाकू लागला आणि एका हाताने केसामध्ये हात घालून जनाबाईचे केस मोकळे करू लागला. दादा ऐका, केस मोकळे करत असताना जनाबाईच्या डोक्यातली एक एक ऊ, एक एक ऊ परमात्मा अशी त्या फणीने, फणी म्हणतात ना त्याला, त्या फणीने परमात्मा अशा एक एक ऊ बाहेर काढत होता. गणेश महाराज असं चाटीमध्ये हात घालायचे, अशी ऊ मारायची आपल्याला. हा, परमात्मा अशी एक एक ऊ बाहेर काढू लागला आणि असा ऊ बाहेर काढायचा, अशी धरायचा आणि धरून असा डाव्या डाव्या हाताच्या अशा अंगठ्यावर ठेवायचा आणि डाव्या हाताच्या अंगठ्यावर ठेवून उजव्या हाताचा अंगठा बरोबर डाव्या हाताच्या अंगठ्यावर घ्यायचा आणि त्या ऊला जमलं ना. हा, एक एक ऊ, एक एक ऊ, एक एक ऊ काढून परमात्मा मारू लागला. आता फणीने सुद्धा उवा निघत नव्हत्या, काही बारीक बारीक लिखा सुद्धा त्या डोक्यांमध्ये होत्या. परमात्म्याने आता सगळ्या फण्या फेकून दिल्या. देवा ऐका, आणि सगळं फेकून देऊन परमात्मा स्वतःच्या हाताने जनीच्या डोक्यातली एक एक लीक पकडू लागला, एक एक लीक मारू लागला. मायबाप, जगाच्या बापाने वीट सोडली आणि जनाबाईच्या डोक्यातल्या उवा मारण्यासाठी घरी आला. हा सगळा प्रताप फक्त संतांच्या भजनाने झाला. आणि हेच भजन आहे, हेच भजन आहे. या भजनाने परमात्मा संतांच्या घरी आला. संत कधी देवाकडे गेलेच नाही. जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनातला प्रसंग सांगू तुम्हाला. तुकोबारायांचा जन्मही नव्हता. तुकोबारायांचे वडील बोलोबा आणि आई कनकाई. हे कनकाई आणि बोलोबा दोघ जण एक दिवस पंढरपूरला निघाले. एक दिवसाचा प्रसंग असा आहे, बोलोबांची पंढरपूरची वारी असायची, महिन्याची वारी. आणि पंढरपूरच्या वारीसाठी बोलोबा निघाले. कनकाई आडव्या झाल्या आणि कनकाई आडव्या होऊन बोलोबांना म्हणू लागल्या, का हो तुम्ही प्रत्येक एकादशीला पांडुरंगाच्या दर्शनाला जाता, मला का नाही नेत तुमच्या बरोबर? बोलोबांनी सांगितलं, कनके तुला न नेण्याचं कारण काही वेगळं आहे, तू नको येऊ, तू घरी थांब, मला जाऊ. कनकाई म्हणाल्या, नाही, यावेळी तर मी तुमच्या बरोबर येणार म्हणजे येणार, मला दर्शन घ्यायचं म्हणजे घ्यायचं म्हणजे घ्यायचं. कनकाईचा हट्ट झाला. बोलोबांनी हात जोडले, कनके मी सांगतोय ऐकत जा, नको येऊ. कनकाईने सांगितलं, नाही मला यायचं. बोलोबा म्हणाले, कनके हे बघ. बोलोबा म्हणाले बरं का, मी नाही म्हणून. बोलोबा म्हणाले, हे बघ कनके, मी तुला न नेण्याचं कारण असं आहे, बाई माणसाचा स्वभाव जरा कसा असतो, त्याला आपल्याकडे एक म्हण आहे गावरामध्ये, घेवपासुरा.
असतं ना, असं बोलोबा कनकीला म्हणले, मी नाही म्हणालो. बोलोबा म्हणाले, कनकाई तू जर कदाचित आली पांडुरंगाच्या जवळ जर काही मागितलं तर आमची काही न मागण्याची परंपरा तू खंडित करशील, नको तू माझ्या बरोबर नको. कनकाईने शपथ घेतली, बघा ऐका, तुमच्या गळ्या शपथ सांगते मी तुमच्या पांडुरंगाकडे काहीच नाही मागणार, मला फक्त दर्शन घ्यायचं. त्या काहीच न मागण्याच्या बोलीवर आता कनकीला बरोबर घेतलं होतं. मजल दर मजल करत आता हे पंढरपुरात पोहोचले होते. पांडुरंगाच्या दर्शनाला बारीला लागले होते. बोलोबा पुढे होते, कनकाई माता मागे होत्या. बोलोबा जसे पांडुरंगाच्या समोर गेले, पांडुरंगाचं नित्य नियमाने जसं दर्शन होतं तसं बोलोबांनी पांडुरंगाच्या चरणावर डोकं टेकवलं आणि पुढे निघून गेले. कनकाई मागून आल्या आणि बोलोबा पुढे जाऊन गरुड खांबाजवळ उभे राहिले होते. आता गरुड खांबाजवळ बोलोबा 5 मिनिट उभे राहिले, 10 मिनिट झाले, पण अजून काय कनकाई येत नव्हत्या. बोलोबांच्या डोक्यामध्ये विचार फिरू लागले की कनकाईला उशीर का होतो, कनकाईला उशीर का होतो, कनकी अजून का नाही आली, विचार करत होते. इतक्यामध्ये कनकाई थरथरल्या अंगाने आता त्या बाहेर निघताना दिसल्या आणि कनकाईला थरथरल्या अंगाने आणि डोळे भरलेले बघितल्यानंतर बोलोबा विचार लागले, कनके कनके तुला इतका उशीर का झाला? असं म्हटल्यानंतर कनकाई म्हणू लागल्या, हे बघा हे बघा, मी तुमच्या पांडुरंगाकडे काहीच नाही मागितलं. असं कनकाई म्हटल्यानंतर बोलोबा म्हणाले, कनके तू काही मागितलं किंवा ना मागितलं हे मी तुला विचारलंच नाही, तुला उशीर झाला का मला एवढंच सांग. कनकाईने सांगितलं, हे बघा तुम्ही दर्शन घेऊन ज्यावेळी बाहेर गेलात ना, तुमच्या मागोमाग मी पांडुरंगाच्या समोर येऊन उभे राहिले आणि पांडुरंगाला हात जोडून त्याचं दर्शन घेऊन माझी सहज नजर पांडुरंगाच्या चेहऱ्याकडे गेली आणि त्याच्या डोळ्यात डोळे माझे गेले आणि पांडुरंगाने मला प्रश्न विचारला, आई साहेब तुम्ही मला जरा दुःखी दिसता. बोलोबा म्हणाली, कनके कनके त्याच्या चेहऱ्याकडे सुद्धा आम्ही आजपर्यंत पाहिलं नाही, आम्ही फक्त त्याचे पायच बघितले, त्याच्या पायाचं दर्शन घेऊन आम्ही आजपर्यंत बाहेर आलो, तू त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं तिथं चूक केली. काय म्हणाला देव? देव म्हणाला तुम्ही मला जरा दुःखी दिसता. कनके तू काय म्हणालीस? कनकाई म्हणाले, हे बघा पतिदेव, एखादी स्त्री सगळं दुःख सहन करेल, पण पोटी जर मूलबाळ नसेल ना तर ते दुःख एखादी स्त्री सहन नाही करू शकत. मी फक्त तुमच्या देवाला एवढंच म्हटले, देवा लग्नाला एवढी दिवस झाली पण अजून काय माझी कूस पवित्र झाली नाही. बोलोबा म्हणाले, कनके देव तुला याच्यावर काय बोलले? कनकाई म्हणाला, कनकाई म्हणाले, देव म्हणाले तथास्तु, तुमची इच्छा आहे ना ती इच्छा पूर्ण होईल. बोलोबा म्हणाले, कनके हा तू अप्रत्यक्ष देवाकडे मुलगा मागितलास. काय मागितलंस? मुलगा मागितलास. आणि आता जर मागितलास ना तर जा देवाला सांग, द्यायचा असेल तर असा दे. कसा? पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा पुत्र व्हावायसा गुंडा ज्याचा लोकी झेंडा. कैसा गुंडा? कैसा? दाऊद इब्राहिम जैसा गुंडा है की नहीं? अबू बकर अल बगदादी जैसा गुंडा, बरोबर ना? की हाफिज सईद जैसा गुंडा? अरे या नालायकांना जन्म देण्यापेक्षा ती माय वांज राहिली असती तर बरं झालं असतं. विठाला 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 विठाला. हो, अरे हे सगळे जन्माला आले, या सगळ्यांनी सगळं अस्तव्यस्त करून टाकलं. पुत्र झाला पाहिजे, पण पुत्र कसा झाला पाहिजे? तो छत्रपती शिवाजी राजांसारखा धर्माचा रक्षक झाला पाहिजे दादा, नाही का? अरे वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी राजाने शपथ घेतली होती मायबाप, कशाची? या मातीच्या स्वातंत्र्याची, या हिंदवी स्वराज्याची. या हिंदवी स्वराज्याला हत्ती माझा, घोडा माझा, दानपट्टा माझा, मावळा माझा असं म्हणत माझ्या छत्रपती शिवाजी राजाचं आयुष्य 52 वर्षाचं आहे, पण जगत असताना फक्त आणि फक्त महाराष्ट्राच्या मातीसाठी जगणारा छत्रपती शिवाजी राजा वयाच्या 16व्या वर्षी घोराडेश्वराच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक केला आणि राजाने शपथ घेतली होती, जगेल तर या महाराष्ट्राच्या मातीसाठी आणि मरेल तर याच महाराष्ट्राच्या मातीसाठी. त्या छत्रपती शिवाजी राजाने 18 पगड जातीतील मावळ्यांना एकत्र केलं आणि एकत्र करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. म्हणून तर आम्ही आणि तुम्ही सगळे मंडळी इथे बसलो कीर्तनात, नाही का? या कीर्तनात आपण कुणामुळे? त्यांच्यामुळे बसलो आणि त्यांच्याचमुळे आम्ही छाती ठोकपणे म्हणू शकतो, भीती न आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा आसमानीच्या सुलतानीला जबाब देतो जिव्हा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद आहे तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर आपल्या मुखातून आपसुक जे आलं, तुम्हाला लाख लाख धन्यवाद आहे दादा. पण एक सांगून जाईल, आपल्या सगळ्यांच्या मुखातून आपसुक जय यायला कारण छत्रपती शिवाजी राजाचं कर्तृत्व आहे. हा? राजाचं कर्तृत्व आहे ना दादा. मी काय सांगत होतो, पुत्र व्हावा कैसा ऐसा गुंडा, कर्तृत्वाने सिद्ध करावं माणसाने. ज्ञानोबारायांनी कर्तृत्वाने सिद्ध केलं. असतील ज्ञानोबा महाविष्णूचा अवतार, अवतार सखा माझा, सखा माझा, माझा ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार. नाही का ज्ञानोबा असतील महाविष्णूचे अवतार, पण ऐका ना, वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानोबारायांनी जी क्रांती केली ना, त्या क्रांतीमुळे ज्ञानोबाराय आजही तुमच्या आमच्यामध्ये जिवंत आहे. 42व्या वर्षापर्यंत क्रांती केली माझ्या तुकोबारायांनी, म्हणून तुकोबाराय सुद्धा आमच्यामध्ये. काय क्रांती केली? मानव देह घेवोनी, हा सगंड, हा अखंड देह पंचमहाभूताचं शरीर घेऊन जाणारा एकमेव जगाच्या पाठीवर महापुरुष आहे, ते संत श्रेष्ठ तुकोबाराय. धन्य तुकोबा समर्थ,
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा.
जगद्गुरु तुकोबारायांसारखा भक्त असावा, छत्रपती शिवाजी राजांसारखा धर्मरक्षक असावा आणि भगतसिंगासारखा देशभक्त असावा. हा. राजगुरुदेव बटुकेश्वर दत्त आणि भगतसिंग वय किती होतं माहिती आहे? हा, 22 वर्षांचं वय आहे. 23व्या वर्षी भगतसिंगाला फाशी झाली. 23व्या वर्षी, 22व्या 23व्या वर्षी एखादी सुंदर गोरी गोमटी पोरगी पाहून लग्न करण्याचं स्वप्न बघणारे आम्ही, 23व्या वर्षी फासावर चढण्याचं स्वप्न बघणारा भगतसिंग आहे. हा बदल आहे त्याच्यातून आमच्या. हो, या सगळ्या मंडळींनी हे सगळं केलं कशासाठी? नाही, त्यांना कळालं या आयुष्याचं महत्व, त्यांना कळालं या मातीचं महत्व, म्हणून त्यांनी म्हटलंय, जिंदा रहने के मौसम, जिंदा रहने के मौसम बहुत है, मगर जान देने की रुत रोज आती नहीं. हुस्न और इश्क वालों को रुसवा करे, वो जवानी जो खूह में नहाती नहीं. आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. रडत नाही गेले ते, हसत हसत गेले. तुमच्या आमच्या हातामध्ये या मातीचं स्वातंत्र्य देऊन गेले दादा. या स्वातंत्र्यासाठी लढत असताना 23व्या वर्षी मेरा रंग दे बसंती चोला, नाही का, मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे बसंती चोला, मैं रंग दे राम, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. नाही का, देशासाठी प्राणही माझा देवा. देव देश धर्मा पायी प्राण घेतल हाती, शूर आणि सरदार आम्हाला काय कुणाची भीती. नाही का, काय स्वप्न आहे ते आमचं. जिंकावे की कटून मरावे हेची आम्हाला ठाव, लढून जगावे मरून जगावे हेची आम्हाला ठाव. देशासाठी सारे विसरू, धर्मासाठी सारे विसरू, माया ममता नाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देशासाठी बलिदान देणारे हे सैनिक आहे. भगतसिंगासारखा देशभक्त असावा नाही का, छत्रपती शिवाजी राजांसारखा धर्मरक्षक असावा आणि तुकोबारायांसारखा तो भक्त असावा. द्यायचा असेल देवा तर पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिही लोकी झेंडा. विठाला. आणि म्हणून कनकाई आणि बोलोबांच्या उदरी जन्माला आलेला हा पुत्र आहे जगद्गुरु तुकोबाराय. आणि तुकोबारायांनी खरं तर तसंच आहे, ज्याचा तीही लोकी झेंडाच ना, नाही का. जगद्गुरु तुका अवतार नामयाचा संप्रदाय सकळाचा, संप्रदायाचा सुद्धा तिथून जन्म आहे. मला वाटतंय तुकोबाराय तर कळस झाले, तुकोबाराय कळस झाले, परमार्थाचा कळस माझे तुकोबाराय झाले. एवढंच करून नाही थांबले तर मानव देह घेऊन जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले. एवढंच नाही केलं
प्रयाण काळी देवे विमान पाठविले, प्रयाण काळी देवे विमान पाठविले. प्रयाण काळी देवे विमान पाठविले. कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले. मानव देह घेऊनी निज धामा गेले. मानव देह घेऊनी निज धामा गेले. निळा म्हणे सकळ संता तोषविले. निळा म्हणे सकळ संता तोषविले. जय जय सद्गुरु स्वामी तुकया तारक तू सकळांचा जीवलग.
फार सुंदर प्रमाण आहे. नाही का? जगद्गुरु तुकोबारायांनी सदैव वैकुंठ गमन केलं आणि त्या तुकोबारायांना धन्यता देणारं असं प्रमाण आहे. म्हणून तुकोबारायांनी केलेला हा पुरुषार्थ आहे. धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ, तुकोबारायांसारखा पुत्र व्हावा. हे संत जे मंडळी आहेत या तुकोबारायांनी केलेला पुरुषार्थ निळोबारायांनी फार गोड सांगितलं. मी आजच्या अभंगाच्या दृष्टीने बोलणार आहे. निळोबारायांनी असं सांगितलं की तुकोबारायांनी काय पुरुषार्थ केला, तर निळोबाराय म्हणाले नांदे तया घरी दैवत पंढरीचे, बर का, आणि धन्य पुण्यरूप कैसा झाला संसार. संसारावर येतो, ज्या तुम्ही आम्ही सगळ्या ज्या गोष्टीत आहोत ना त्या गोष्टीवर आलो मी. आता थोडंसं कीर्तन तुम्हाला समजेल की तुकोबारायांनी असा संसार केला. निळोबाराय म्हणतात की परमात्मा त्यांच्या घरी नांदला. नांदला. नांदणं म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? नांदणं आता काय जुन्या काळी होतं, आता काय ह्याचं नांदणं नाही का? जुन्या काळी नांदणं होतं, आता नांदणं राहिलंच नाही. जुन्या काळी सासूच्या हाताखाली सुना नांदायच्या, आता सासा नांदायला लागल्या. उलट्या गमती होऊन गेल्या सगळ्या. पूर्वीच्या काळी लग्न जमलं म्हणजे महिना महिना दोन दोन महिने चिंतेत असायचे मायबाप. आता तुम्हाला जुन्या लोकांना माहिती आहे सगळं. आता मी हे ऐकून सांगू राहिलो, नाही तर तुम्ही म्हणता मी काय 1857 उठावायचं आहे काय काय, लय जुन्या गोष्टी सांगू राहिलो मी, ऐकून सांगू राहिलो. तुम्हाला अनुभव असेल. 15, 20-20 महिना महिना दोन दोन महिने पोरीचं जर लग्न जमलं तर मायबापाला चिंता असायची, कसं होईल लेकीचं, कसं होईल माझ्या ताईचं, नाही का, निभावं लागेल का नाही माझ्या ताईचा, कसे भेटतील सासू सासरे, कसे भेटेल दीर भाई, नाही का, कशी आहे, कसा असेल नवरा, नाही का, घेईल का नाही ऍडजस्ट करून, होईल का नाही तिचा व्यवस्थित संसार. असे महिना महिना दोन दोन महिने चिंता करून मायबापाची अशी तब्येत होऊन जायची लग्नापर्यंत, इतकी काळजी असायची. आता सगळं उलट झालं माय. आता पोराच्या घरचे चिंतित, ते विचार करीत बसत, लग्न जमलं खरं, पण आता येणारं वादळ कसं असेल, ते व्हॉट्सअप फेसबुक वापरणारं असेल का, त्याचा अकाउंट इंस्टाग्रामवर असेल का, हा ते ट्विटरवर सुद्धा असेल का, नाही का. ते चिंतेत असतात. ते आल्यानंतर कमीत कमी महिना दीड महिना तरी आम्हाला घरात ठेवेल का, ही सुद्धा एक चिंताच आहे. विचारात विचारात गुंफून जातात कोण, मुलाचे मायबाप. आता सगळं उलट होत चाललं. म्हणून जुन्या काळी नांदणं होतं, सासूने पहाटेच यायचं आणि ते लग्न झालेलं असायचं 12व्या 13व्या वर्षी, जुन्या बायांना माहितीये. आणि मग ते लहानपणात झालेलं लग्न 12व्या 13 वर्ष म्हणजे काय वय असायचं का हो? त्या वयात लग्न झालं म्हणजे सासूना त्या लेकाच्या त्या लेकराजवळ यायचं आणि तिच्याजवळ येऊन म्हणायचं, का गं अजून उठली नाही, पहाटे 4 वाजता शेणकूर कोणता बाप करीन का? आणि मग त्या लेकराने थरथरल्या अंगाने उठायचं बरं का, घाबरून जायचं, उठायचं आणि काम करायला झोपायचं. याला सासूरवास म्हणायचं. आता तो राहिला नाही ना. परमात्मा घरी नांदला देवा संतांच्या. मी ह्याच्यावरून सांगितलं, नांदणं ह्याला म्हणतात, सासूरवास त्याला म्हणतात ना, त्यालाच नांदणं हा शब्द आहे. नांदला म्हणजे त्याने काय केलं? श्रीखंड्या चंदन उगाळो करी, वस्त्रे गंगा तीरी धूत से. नाथ महाराजांच्या घरचे सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या की परमात्म्याने बादली घ्यायची आणि सगळ्यांचे कपडे एक एक करून कपडा बादलीत टाकायचा आणि बादली घेऊन घाटावर जायचं कपडे धुवायला. कुणी? तुझी ये सत्तेने वेदासी बोलणे, तुझी ये सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझी बळे, सूर्यासी चालणे तुझी बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. त्या परमात्म्याने ज्याच्या सत्तेशिवाय तुम्ही आम्ही चालत नाही, ज्याच्या सत्तेशिवाय सूर्य चालत नाही, ज्याच्या सत्तेशिवाय वारा वाहत नाही, त्या परमात्म्याने नामदेव नाथ महाराजांच्या घरचे सगळे कपडे धुवायला जायचं आणि नाथ महाराज पूजेला बसले की त्यांच्या मागे बसून चंदन उगाळून द्यायचं. तुकोबारायांच्या घरात परमात्म्याने कामं करायची आणि तुकोबारायच नाही तर सगळ्या अरे सजन कसा या विकू लागे मास, याच्या खाली येऊन परमात्म्याने काय काम करावं? हे सगळं परमात्म्याने संतांच्या घरी येऊन काम केले. म्हणून संत कधीच मागण्यासाठी गेले नाही, परमात्मा संतांच्या घरी आला. असे 18 संत जमले आणि परमात्मा म्हणू लागला, अरे मागा ना, काय पाहिजे तुम्हाला असेल ते मागा, जे हवं असेल ते मागा. नामदेवराय सगळ्यात लाडके भक्त आहे परमात्म्याचे, सगळ्यात लाडके म्हणजे इतके लाडके. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, जनी म्हणे नामदेवा बोला अभंग. नामदेवरायांनी कीर्तन करायला सुरुवात केली तर देवाने इतकं नाचावं, इतकं नाचावं, इतकं भान विसरून जायचं देवाने. अरे घामाघूम व्हायचं, इतकं नाचायचं घामाघूम होऊन जायचं देव. त्याचा पितांबर सुटून गेला तरी त्याला भान नसायचं. हो, इतकं नाचायचं देव. आणि सगळं कीर्तन झालं की नामदेवरायाच्या जवळ यायचा परमात्मा, अंगावरचा असा शालू काढायचा आणि नामदेवरायाच्या असा तोंडावरून घाम पुसायचा. नामदेवरायाचा, नामा किती गोड रे कीर्तन करतोस तू, हा किती गोड बोलतो रे नामा, तू किती गोड बोलतो. तू कीर्तन करायला लागला की मला असं वाटतं किती नाचावं, किती नाचावं, नाचतच राहावं बुवा असं वाटतंय. नामा किती गोड बोलतो रे.
ते नामदेवराय या 18 संतातून पुढे आले आणि देवाला म्हणाले, देवा बरं झाला गड्या, तू चाला आणि तूच म्हणाला काही लागत असेल तर मागा. देवा ऐकणारे, आमच्याकडे मागण्याची आसच नाहीये. मागण्याची आस पाहे मुखाकडे, चिंतिल्या रोकडे मनोरथ. परमात्म्याने पाहावं संतांकडे, मागा रे काहीतरी. कुणी देवाने म्हणावं मागा रे काहीतरी मागा. आणि मग त्या संतातून नामदेवरायांनी पुढे यायचं आणि देवाला म्हणायचं, देवा एकच दे. काय दे? अभंगाच्या पहिल्याच्या.
एकी देवा पै मागत, एकी देवा पै मागत, एकी देवा पै मागत, एकी देवा पै मागत.